मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता, हे पोस्टाने माझं मतदान कार्ड हे पाठवण्यात आलेलं आहे. तर ते मतदान कार्ड कसं आहे आपण सर्वात पहिलं पाहूयात. मी ओपन केलेलं आहे, तर हे काढतो मित्रांनो. तर यामध्ये एक पेज आलेला आहे, तुम्ही पाहू शकता एक पेज आहे. मित्रांनो, गेल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक प्रोसेस होती की तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने तुमचं मतदान कार्ड हे डाउनलोड करू शकता. इवन तुमचं मतदान कार्ड जर जुनं झालं असेल तर ते तुम्ही नवीन मतदान कार्ड हे मागवू शकता. अशा प्रकारची एक प्रोसेस, असा एक व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केला होता मित्रांनो, आणि त्याच अनुषंगाने मी हा व्हिडिओ बनवत आहे. कारण मित्रांनो, जो मी व्हिडिओ बनवला होता तर माझं मतदान कार्ड हे पोस्टाने आलेलं आहे मित्रांनो. तर तुम्ही इथे पाहू शकताय, हे पोस्टाने आलेलं आहे मित्रांनो. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता, हे पोस्टाने माझं मतदान कार्ड हे पाठवण्यात आलेलं आहे. तर ते मतदान कार्ड कसं आहे आपण सर्वात पहिलं पाहूयात. मी ओपन केलेलं आहे, तर हे काढतो मित्रांनो. तर यामध्ये एक पेज आलेला आहे, तुम्ही पाहू शकता एक पेज आहे. यामध्ये मित्रांनो माहिती दिलेली आहे काय तुम्ही इथे पाहू शकता. अशा प्रकारचं यामध्ये मी थोडंसं वाचून दाखवतोय. प्रिय मतदार, आपणास मतदार ओळखपत्र मिळाल्याबद्दल आपले अभिनंदन. जगातील सर्वात बलशाही लोकशाहीचा अविभाज्य भाग आणि मौल्यवान सदस्य म्हणून भारत निवडणूक आयोग आपले स्वागत करत आहे. आणि बरंच काही आहे मित्रांनो, तुम्ही तुमचं मतदान कार्ड अप्लाय करून बघा, तुम्हाला सुद्धा हे पोस्टानं मतदान कार्ड घरी येणार आहे. तर मतदान कार्ड आलेलं सर्वात पहिलं आपण पाहू शकता, काय इथे मतदान कार्ड आहे, अशा प्रकारचं मतदान कार्ड आहे, तुम्ही इथे पाहू शकताय. हे अशा प्रकारचं मतदान कार्ड आहे मित्रांनो, तुम्ही इथे पाहून घ्या. एकदम बेस्ट क्वालिटीमध्ये हे मतदान कार्ड आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. PVC कार्डमध्ये हे आलेलं आहे आणि याची सोपी पद्धत आहे मित्रांनो, तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने तुम्ही हे मतदान कार्ड घरी मागवू शकता. आणि ते कसं मागवायचं हे मी आपल्या चॅनलवरती ऑलरेडी व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहून घ्यायचा मित्रांनो. तुम्हाला हे मतदान कार्ड डायरेक्टली तुमच्या घरी पोस्टाने येणार आहे मित्रांनो. ज्या पद्धतीने मी व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो, त्याच पद्धतीने तुम्ही ती प्रोसेस फॉलो करून मतदान कार्डसाठी अप्लाय करायचं आहे. आणि अप्लाय केल्याच्या नंतर मित्रांनो काही दिवसातच तुमच्या घरात मित्रांनो हे मतदान कार्ड पाठवलं जाणार आहे मित्रांनो. मित्रांनो, ही एक प्रोसेस होती जे की आपण घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने मतदान कार्ड कसं मागवायचं घर बसल्या, ते पण PVC कार्डमध्ये मित्रांनो. नवीन मतदान कार्ड आलेलं आहे, आता जुनं मतदान कार्ड राहिलेलं नाहीये मित्रांनो. तर हीच प्रोसेस या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मित्रांनो आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.